रे- रेडी.
आज नवापूर तालुक्यात द्वारकाधीश साखर कारखान्यातर्फे सालाबादाप्रमाणे जे आपला साखर वाटपाचा कार्यक्रम राहतो तो चालू झालेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आपण आपल्या गेलेल्या ऊसाला पर टन आपण अर्धा किलो साखर एका टनाला देतो आणि ती साखर बावीस रुपये किलोप्रमाणे वाटपाचं काम द्वारकाधीश साखर कारखान्यातर्फे सगळ्या गट कार्यालयात चालू झालेलं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना दीपावली गोड जावी याच्यासाठीच माननीय चेअरमन साहेबांच्या माननीय चेअरमन साहेबांच्या प्रयत्नाने दरवर्षी दीपावलीच्या आधी प्रत्येक कुटुंबात साखर जावी आणि त्यांची दीपावली गोड व्हावी याच्यासाठी साहेबांचा प्रयत्न राहतो. आणि साहेबांनी प्रत्येक गट ऑफिसला साखर पोच करून शेतकऱ्यांना वीस बावीस रुपये किलोप्रमाणे साखरेचं वाटपाचं काम सुरू झालं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर गट ऑफिसशी संपर्क साधून च- विसरवाडी आणि चौकी गट ऑफिसमधून आपली साखर घेऊन जायची आहे. तसंच द्वारकाधीश साखर कारखान्यातर्फे वेगवेगळ्या ऊस विकासाच्या योजना राबवल्या जातात. तरी नवापूर तालुक्यात सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती आहे की एकरी आपलं जास्तीत जास्त ऊस उत्पादन वाढवून आपण आर्थिक आपलं सुबत्ता कशी होईल आणि जर आपलं जर दहा टन जर उत्पन्न एकरमध्ये वाढलं तर आपल्याला साखरी पाच किलो जास्त मिळते आणि दहा टनाचे पंधरा हजार रुपये आपल्याला जास्त मिळतात. तरी शेतकरी बांधवांनी एकरी किमान दहा टन तरी आपलं कसं उत्पन्न वाढेल या गोष्टीकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त आपली आर्थिक सुबत्ता आणि साखरी जास्त मिळेल. तर शेतकरी बांधवांनी हीच विनंती आहे की त्यांनी आपल्या उत्पन्न वाढीकडे आणि रोगराईकडे वेळोवेळी लक्ष देऊन ऊस उत्पादन वाढवण्याकडे लक्ष द्यावं, तर साखर लवकरात लवकर घेऊन जावी ही द्वारकाधीश साखर कारखान्यातर्फे विनंती. धन्यवाद.
हा ना तो आम्ही ना.